मित्रांनो नमस्कार. तुम्ही जो हा ऊस बघताय तिथून हे क्षेत्र चालू झालं. या ऊसापासून हे क्षेत्र चालू झालं. मी थोडंसं झूम आउट करतो. हे बघा, या ऊसापासून हे क्षेत्र चालू झालं. हे जे घास संपूर्ण लावलाय ना, हे घास, हे 20 गुंठे क्षेत्र आहे आणि या रोडला लागून क्षेत्र आहे. 20 गुंठ्याचं क्षेत्र आहे. वाई तालुक्यामध्ये क्षेत्र आहे. NH 4 पासून, बँगलोर पुणे हायवेपासून हार्डली एक 5 ते जास्तीत जास्त 6 किलोमीटरवरती हे 20 गुंठ्याचं क्षेत्र आहे. अतिशय चांगलं आहे. मेन रोड जो आहे, जो वाई ओझर्डे जो रस्ता आपण म्हणतो तो इथे आहे. हार्डली फक्त 50 मीटरवरती रस्ता आहे. समोर या पद्धतीचं पुण्यातल्या एका गृहस्थांनी फार्म हाऊस स्वतःचं बांधायला सुरुवात केलेली आहे. ठीक आहे, गावठाण बघताय तुम्ही. ठीक आहे, आणि हे फार्म हाऊस आहे. हा रोड आणि हे उजवीकडचं क्षेत्र, हे क्षेत्र उजवीकडचं मेन रोड टच आहे. लाईट बघताय आपण, व्यवस्था आहे, रोड आहे, पाणी आहे. आपल्यापैकी कुणीही या 20 गुंठ्याच्या क्षेत्रासाठी जर इंटरेस्टेड असेल, इथून जे क्षेत्र चालू झालं तर आमचे मित्र उभे राहिला तिथपर्यंत हे 20 गुंठ्याचं क्षेत्र आहे, रोड टच क्षेत्र आहे. वाईमध्ये जो वाई ओझर्डे रोड आहे त्या रोडपासून हार्डली हा इथे 50 मीटरवरती हा लाल बॉक्स दिसतोय तुम्हाला, तिथे वाई ओझर्डे हा रोड आहे. फक्त 50 मीटर आहे. ठीक आहे, 50 मीटरवरती इथं मी उभा आहे, तिथून हे क्षेत्र चालू झालं. 20 गुंठ्याचं क्षेत्र आहे. आपल्यापैकी कुणीही या 20 गुंठ्याच्या क्षेत्रासाठी जर इंटरेस्टेड असेल तर नक्की मला संपर्क करा. माझा संपर्क नंबर आहे 7088712712. संपर्क नंबर परत रिपीट करतो, 7088712712. हे क्षेत्र, ही घास लावलं सगळ्या त्यांनी त्या गाडीपर्यंत माझ्या. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आपल्यापैकी कोणीही इंटरेस्टेड असेल तर नक्की संपर्क करा. YES GRUP PROPERTYसाठी वसीम अत्तार. जय हिंद, जय भारत.